Dhule शहरातील वरखेडी रोडवरील श्री गुरुदत्त मंदिर येथे अखंड हरिनाम संकीर्तन व श्री रामचरितमानस कथा सप्ताहाचे आयोजन करण्यात आले असून आज आरती करण्यात आली. यावेळी भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गेल्या 19 वर्षांची परंपरा राखत यंदाही या अखंड हरिनाम संकीर्तन व श्रीरामचरितमानस कथेचं आयोजन करण्यात आलं आहे. या कथेला आज प्रारंभ झाल्याने भाजपा महानगर अध्यक्ष गजेंद्र अंपळकर यांच्या हस्ते आरती करण्यात आली. या सप्ताहानिमित्त दिनांक 9 व 16 नोव्हेंबरपर्यंत महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार महाराजांचे कीर्तन सोहळे संपन्न होणार आहेत. यानिमित्त दिनांक 15 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी 3 वाजता भव्य पालखीचे आयोजन करण्यात आले. या पालखी सोहळ्यात भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे. या कार्यक्रमासाठी साऊंड सिस्टीम व लाइटिंगची सेवा वैकुंठवासी लक्ष्मण सोनू चौधरी यांच्या स्मरणार्थ युवा नेते सनीदादा उर्फ युवराज चौधरी यांच्या वतीने देण्यात आली आहे. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अध्यक्ष श्री हरिभक्त परायण किशोर बडगुजर, उपाध्यक्ष हरिभक्त परायण आत्माराम महाराज, सचिव हरिभक्त परायण अशोक सोनार, प्रसिद्धी प्रमुख हरिभक्त परायण स्वप्नील चौधरी आदींनी परिसरात घेतले आहे.
रामकृष्ण हरी. मी हरिभक्तपरायण श्रीराम महाराज, माऊलीनगर, जुने Dhule. सालाबादाप्रमाणे याही वर्षी या ठिकाणी अखंड हरिनाम कीर्तन सप्ताह तथा रामकथा याचं आयोजन या ठिकाणी दिनांक 9/11/2025 ते 16/11/2025पर्यंत आयोजित करण्यात आलेलं आहे. 19वं वर्ष हे आहे. 18 वर्षापासून चालत असलेला हा अखंड हरिनाम कीर्तन सप्ताह अतिशय आनंदाने आणि उल्हासाने या ठिकाणी पार पडत असतो. आळंदीमध्ये माऊलींचा विश्वमाऊली ज्ञानोबा रायांचा सोहळा त्या ठिकाणी साजरा होत होतो, त्याच तिथीवर हा सोहळा आमच्या माऊलीनगरमध्ये या ठिकाणी साजरा होत असतो. या सोहळ्यासाठी आपल्या या परिसरातील पंचक्रोशीतील माता भगिनी, भाविकांचं, वारकरी, टाळकरी, माळकरी या सर्वांचं या ठिकाणी खूप मोठ्या उत्साहाने या ठिकाणी सहकार्य असतं. सर्वांच्या या सहकार्यामुळे हा सोहळा खूप या ठिकाणी दिवसेंदिवस मोठा होतो आहे. तरी सर्व पंचक्रोशीतील भाविकांचं या ठिकाणी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आज या ठिकाणी ध्वजारोहणाचा कार्यक्रम या ठिकाणी साजरा करण्यात आला. त्या ध्वजारोहणासाठी आपल्या Dhule जिल्ह्याचे भाजपा जिल्हाध्यक्ष श्री गजेंद्र भाऊ अंपळकर आणि त्याचबरोबर आमचे सनीदादा चौधरी यांचं देखील या ठिकाणी आम्हाला उपस्थिती लाभली. त्यांच्या हस्ते या ठिकाणी आरतीचं योगदान करण्यात आलं, आरती झाली. सर्व माझे विनोद भाऊ जाधव आणि आमच्या वहिनीसाहेब यांच्या हातून या ठिकाणी आरती पूजन करण्यात आलं. सर्व भाविकांनी त्या ठिकाणी सहकार्य केलं. सर्व भाविक या ठिकाणी उत्साहाने सहभागी होतात. पण सर्वांच्या या मंडळाच्या वतीने या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि आमचे Dhule न्यूज चॅनल यांनी या कार्यक्रमाचे पालखी सोहळा जो आहे तो दिनांक 15 तारखेला 15/11/2025ला दुपारी 4 वाजता आपल्या परिसरातून निघणार आहे. त्याचप्रमाणे 16 तारखेला सकाळी 8 ते 11 काल्याचं कीर्तन होईल. त्याच्यानंतर सर्व मंडळींसाठी या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. तरी सर्व मंडळींनी या ठिकाणी महाप्रसादाचा आस्वाद घ्यावा ही सर्वांना नम्र विनंती. रामकृष्ण हरी, रामकृष्ण.